Welcome back to my channel. <laughs> जसं की काल तुम्हाला मी म्हटले, आपण Part-1 upload केला होता. जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर Part-1ची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा. आणि इथं बघा आता चुलीला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची चालू आहे आमची. हे बघा आत्ती इथं हळदी कुंकू लावतायत. जसं की तुम्हाला मी म्हटलं, आपला सुहासिनीचा कार्यक्रम आहे घरी, तर त्याची सगळी तयारी चालू आहे.
लॉकडाऊन मध्ये पण काय करायचं पण झालं हॉलवर.
वाव, हंडा किती छान आहे.
चप्पल काढ तिकडं, चप्पल काढ.
असताव असताव.
हा
ही पप्पा आणलेला आहे.
पोळल बरं का, लांब लावायचं.
मेमरीज. आत्या दिवाळीला आत्यांना गिफ्ट दिलाय भाऊंनी हंडा.
किती आठवण राहिली मोठी,
पोळल पोळल पोळल, लांब लांब.
हा मग काय.
हाय का नाही? होय आत्ती, किती मोठी आठवण राहिली.
हा बस, ही लाव.
हा ना.
हा पोळल ग पोळल.
मी काय मागू आता वैभव भैयाला दिवाळीत?
<laughs> काय मागते मागे?
तुम्ही तुम्ही लग्नात आम्हाला वाट्या आणल्या नव्हत्या, वाट्या आणाय सांगू काय होय ताई?
हा मग काय तर तिकडं नको, तिकडं तिकडं
बाउल दिल त्या आम्हाला.
कसल्या असल्या स्टीलच्या का कसल्या?
नाही उगं म्हणते. नाही, आठवण मेमरीज.
पोळतंय बा.
आता आपल्याकडे सगळी भांडी आहेत, अशी कुठली भांडी नाही ती.
आठवण राहते. हा, ही किती छान वाटते.
छान वाटत असतं धोंड्याला आले.
पितळच ना, पितळ झालंय काय?
बस बस बस.
होय.
पितळाचं ताट, वाट्या, म्हणजे सगळं आहे. ती देवाचं ताट असतं ना पितळाचं, आणि त्यातच करंडा पण आहे कुंकाचा तसला उभा.
हा हा, होय काय?
नाही, ती असा गोल आहे आणि वरती त्याला झाकायचं.
तिला म्हणतात
दीदी तुम्ही खिरीला आदन ठेवा की आधी, ती खीर टाका की आधी.
आदन ठेवायचं नाही डायरेक्ट. तीच त्याला तेल ही लावायचं निरमा.
पिल्लू आणला का निर्मा रे?
ए ती लावायचं नसते ती.
तेल कुठे ग? हीच घेऊ का तेल आता?
हा तीच घे. कुठे गेली रोहिणी?
आण गोल देते फोडून.
युट्यूबर कुठे?
काय ग सोने?
सृष्टीला
आणि इथं बघा चुकून कॅमेराचा अँगल थोडा चेंज झालेला आहे, पण पुढं आहे व्यवस्थित. तर बघा तुम्ही.
हात धुवा की तुम्ही आधी हो.
<laughs>
तेलाचाच आहे
मी म्हणते निरम्याच आहे, निरम्याच आहे मला वाटलं.
ना. नाही नाही, ते रोहिणीने लावलंय वरनं ना, मी फक्त तेल लावले आत.
आई ग, डोळ्यात भाग गेला.
डोळ्यात जातो.
त्यात बी आहे की पाणी. थांबा, मला पातेल्यातलं काढताना थोडं ते वतताना.
बारीक केलेले गहू बघा आपण थंड पाण्यात भिजायला ठेवले होते तर किती मस्त भिजलेले आहेत बघा. <laughs> आणि आता हंड्यामध्ये आपल्याला शिजू घालायचे आहेत एकदम ट्रॅडिशनल पद्धतीनं. तर हंड्याला मी आतून सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे आपलं खायचं तेल, आणि थंड पाणी त्यात ओतलं आणि लगेच मी खीर त्याच्यामध्ये शिजायला टाकते. तर हे बघा.
काय
आत्तीला. थांबा एक मिनिट.
आता मी मागाशी म्हणलेलं
हा.
असं तेवढं असतंच.
असं चुलीला गेलं म्हणायचं. खीर. हा. आ तेल आणि निरमा लावलं. ते हलवायचं म्हणून नाही का तेवढं.
दे दे. बघू बघू.
शिजते आता चांगली, भिजली चांगली. माझ्या हाताला हाय का नाही, हाताला चटकाय लागली म्हणून.
केले का छोटे नैवेद्य चुलींना?
केलंय की, टाकले का? हे ते एक टाका तिकडं पलीकडे दोन.
थांबा थांबा.
पापड पाकिट आणलंय का?
तिकडे टाका तुम्ही.
नाही.
हां, थांबा थांबा, आण.
नाही.
आपलं उडदाचं पापड बी द्यायचं इथं.
हा, कमी पडतं तो. ह्यांना सांगितलं ते विसरले. अहो बाई, झालं किती स्वच्छ कपडे आले जाते.
काल धुतले त्यात ते ना.
ते
भरायसाठी काय
हां.
होय ग, सृष्टी वय दोन पिल्लूला घेतलेला ड्रेस होता पहिला टी शर्ट.
छान आहे घ्यावं.
आता हात पुसाय झालाय.
पसंत झाला आता.
आणि इकडं बघू शकताय मी आणि वहिनीनं पोळ्याची तयारी चालू केली, म्हणजे पोळ्या लाटायच्या चालू झाल्यात आमच्या दोघींच्या. आणि इकडं बघा रोहिणीची भजी बनवायची तयारी चालू आहे. हे बघा <laughs> खूप काम आहे आज.
तो तिकडे दाखव काढते काय.
आता कशी झाली म्हणून मग त्यात निवडच काढली बघा एक.
निवदाच काढ घे चार.
अरे आंबाबाईचा टिळा.
मग आज देवाचा आहे म्हणलं, आज आंबाबाईचा.
देवाचं. हा.
मॅडम कशा भजी तळते त्या बघा.
इकडं ओय उलटून घुसलं.
हो का, तसंच होतंय हो. कसं आहे धूर, धुराचा स्मेल यायचा सगळा.
हो करपून बस. थंडी सुटली का टाकू.
लय अवघड आहे हो शिजर.
आ.
हा हे झालं ना. हा
आणि इकडं पोळ्या बनवण्यासाठी लक्ष्मीताई वगैरे येणार होत्या, पण आम्ही म्हटलं चला आपलं काम लवकर आवरलंच होतं तर आपणच आवरून घेऊया, कधीतरी आपणही बनवूया. <laughs> हां, तर जवळजवळ 60-65 पोळी आमची इथं बनवून झालेली आहे आता पुरणपोळीवर का. हां,
हा कलर लय छान आलाय.
असं वाटतं कलर टाकलं.
फायनली झालाय आपला सगळा स्वयंपाक, फक्त भात राहिलाय पाठीमाग.
काश्मीरी टाकली होती का?
आणि कटाच्या आमटीची रेसिपी पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आतमध्ये बनवली होती आणि बाहेर आणून इकडं परत चुलीवरती ठेवली होती, तुम्ही पाहिलंच. अगदी बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही आमटी, सांगावर मला नक्की. <laughs>
ते तू म्हणते तसं झालंय बघ मला. आमटी बघितली ना सलग तोंडात पाणी आलं की. पोळ्या पण मस्त भाजल्यात एकदम खरपूस.
सृष्टी मामीला नजर लागायसारख्या वाजल्या.
होय होय
नका वास म्हणून हो काही तर दिसतोय लागला.
<laughs> बघू.
आणि इकडं पोळ्या होईपर्यंत खीर पण मस्त अशी शिजलेले. खपली गव्हाची खीर नाही, साध्या गव्हाची आहे. साधे गहू रात्री धुतले होते स्वच्छ आणि फॅनखाली थोडे सुकवले आणि परत मिक्सरमधून बारीक करून घेतले होते हे बघा. आणि सकाळी 5 वाजता आपण थंड पाण्यातच खीर भिजायला ठेवली होती आणि त्याच्यानंतर पण आता आपण थंड पाण्यातच शिजवून घेतलेले. थंड पाण्यातच आपण डायरेक्ट खीर शिजायला टाकली तर ती अगदी मेणासारखी शिजते. गरम पाण्यामध्ये कसं अगदी घुगऱ्या झाल्यासारखी होते. आणि आता ह्या खिरीमध्ये आम्ही घातलंय गूळ, सुंठ, बडीशेप, जायफळ आणि वेलदोडे आणि ओलं खोबरं होतं ते तुपामध्ये भाजून या खिरीमध्ये घातलेलं आहे. तर आपली खीर एकदम मस्त अशी झालेली बरं का.
बघा रोहिणीन पापड तळून दुरडी गच्च भरून ठेवले. भजी ग. आहा होय, असं विश्वास बसत नाही आपण घरी बनवलं एवढं सगळं आचारासारखं.
मग ते एकदा केल्याशिवाय हा ना, केल्याशिवाय होत नाही.
मग होत नाही होत नाही. हा हा
आणि स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता देवदेव करण्यासाठी गावात चाललेलो आहे. हां, आम्ही थोडंसं गावाच्या आउटसाईडला राहतो, जसं तुम्हाला आधी मी म्हटलंच होतं. तर आमचं जे देव आहे लक्ष्मीचं मंदिर आहे ते गावात आहे आमच्या.
पडचाल बरं का पिल्लू.
तर आता आम्ही निघालो आहे गाडीमध्ये. तर हे बघा इथं गावात आम्ही पोचलेलो आहे. घरापासून थोड्याशा अंतरावरती आहे. हे बघा हे आमचं गाव आहे, मेन मूळचं गाव. <laughs> हां, आणि हे इथं मंदिर दिसते का, ह्याच्या पलीकडच्या साईडला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर इथं आम्ही संक्रांतीला येतो ओसा घेऊन, तुम्हाला माहितीच आहे ओसण्यासाठी. हां, आणि हे बघा इथं अगदी छोटंसं मंदिर आहे लक्ष्मीचं. आणि इथं बघा आता माझी आणि रोहिणीची इथं पूजा वगैरे चालू आहे, नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचे आहेत.
आता हे
डोक्या हे ओटीचं सामान.
हे वाटीचं सामान आहे, दोन वाटे.
हा, दोन वाटे आयुषची आणि नारळ हे असताची.
हा असतच बरं आहे आधी वाटे.
हा बरोबर,
ठीक आहे, चल ठेव.
हे देवीला वाहू आज.
हो हो, आहे ना सावकार अगरबत्ती. आणि जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, पिढीने पिढी चालत आलेली ही आमच्याकडे प्रथाच आहे. त्याच्यामुळे इथं आता लक्ष्मीच्या मंदिरात आलेलो आहे आणि आयुष आणि आस्थाच्या दोघांच्या नावची इथं आम्हाला ओटी देवीला भरायची होती. तर अगदी सगळं लिंबाच्या पाल्यासहित सगळं आम्हाला इथं देवीला ठेवावं लागतं.
हा, ठेव.
ओटीमध्ये ओटीचं सगळं साहित्य हे बघा. रोहिणीने आयुषच्या नावची जी ओटी होती ती भरली देवीला आणि आता इथं मी आस्थाची जी आहे ती ओटी इथं देवीला भरते.
पानाचा विडा पण.
हे बघा.
नैवेद्य आता कसा दाखवायचा? भिजलंय सगळं.
पण लाव.
बस की लय डोळे झोपले काय सगळं?
<laughs> डोळ्यात धूप चालली वाटतं तिच्या.
हा, तरी डोळे बंद करायला. तर चला खाली वाकून पाया पडा, सशा खाली वाकून पाया पडा.
आयुषला पण, आयुषला लाव. आयुष हा
हा, चला हा, वाका खाली. बर, देवा आम्हाला चांगली बुद्धी द्या,
हा
देवा मला चांगली बुद्धी द्या.
हा
देवा आम्हाला दीर्घ आयुष्य द्या म्हण.
मला दिग्दार द्या.
<laughs>
<laughs> जय जय लावायचं.
हा आयुष पुढं या पुढं. हा आणा त्याला.
जय बाप्पा.
जय पप्पा करा हात जोडून.
जय बाप्पा.
हा हा
नमस्कार. जय बाप्पा केला, जय बाप्पा केला.
असताना लय मस्त जय बाबा केलं.
मग काय तरी या पाया पडले.
नारळ फोडायला.
आणि इथं आता तिन्ही मुलांनी देवीला नमस्कार करून घेतला आणि इथं बघा माझे कारभारी <laughs> देवीच्या पाया पडून घेत आहेत. ह्यांचं झालं की दीपकदाजी परत नमस्कार करून घेतील आणि मग आता आम्ही निघणार आहे लवकर, कारण घरी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सुवासनी आले असतील, वाट पाहत असतील, तर त्या याच्या अगोदरच आम्हाला लवकर आवरून जायचं होतं. तसं आम्ही सगळं 1 वाजेपर्यंत स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. सगळ्यांना टाईम दिलं होतं 3-3:30चं, तर आम्ही इथं 2:30 वाजताच आता देवाला आलेलो आहे बघा. तर आता आवरून पटकन घरी जातो. <laughs> आणि इथं बघा तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सगळे घरी सुवासनी येऊन थांबलेले आहेत. <laughs> तर आता ह्यांना पान सुपारी देऊन हळदी कुंकू लावून घेते. आपला ब्लॉग पुढंही खूप छान असणार आहे, त्याच्यामुळे उद्याचा ब्लॉग पण नक्की पहा. जसं की तुम्हाला म्हटलं व्हिडिओ आपला खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे आजही तुम्हाला मी अर्धाच पार्ट पाहायला लावते बरं का. <laughs> बाकीचा ब्लॉग तुम्ही उद्या पण पहा. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का तर तेही सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या पार्टमध्ये. बाय.